एक शिक्षक सकाळी लवकर उठतो, मुलांची अटेंडन्स घेतो, त्यानंतर मुलेसुद्धा त्याच प्रकारची अटेंडन्स इथे लावताना वेगळ्या प्रकारे दिसत आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडेल की ही मराठी शाळा असूच शकत नाही, परंतु ही खरोखरच मराठी शाळा आहे आणि अशा प्रकारची आजपर्यंत तुम्ही मराठी शाळा बघितली नसेल. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ दिल्लीच्या सरकारी शाळेचा आहे. व्हिडिओ इथल्या एका शिक्षकाने बनवलेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की वर्गात कोणाचाही वाढदिवस असो तो इथं साजरा करतो, तसेच आपले जेवण तो मुलांबरोबर जेवतो. व्हिडिओ बघून हा शिक्षक एखाद्या सरकारी शाळेचा शिक्षक असेल असं वाटत नाही, तो एखादा मॉडेल आहे की काय असं तुम्हाला इथं वाटेल. या शिक्षकाने या व्हिडिओमध्ये सरकारी शाळेच्या शिक्षकांना किती काम असतं हे सांगतोय. त्याने दिवसाचं रुटीन यात सांगितलेलं आहे. सकाळी उठून तो काय करतो, मग शाळेत येऊन हजेरी कशी लावतो, मग विद्यार्थ्यांचे वाढदिवस कसे साजरे करतो, सगळ्या समस्या कसे सोडवतो, हे सगळं त्याने व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता सरकारी शाळा खरंच इतक्या चांगल्या असू शकतात का, त्या इंग्लिश मीडियमच्या तोडीच्या असू शकतात का, असाच प्रश्न तुम्हाला इथं उपस्थित होईल. परंतु या शिक्षकाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. महाराष्ट्रात सुद्धा अशा प्रकारच्या शाळा व्हायला पाहिजेत की नाही, तुमच्या कमेंट्स आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला जरूर विसरू नका.